यानंतर पाहूयात पुढची बातमी. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीनं दाखवण्यासाठी दबाव होता असा दावा खासदार अमोल कोल्हेंनी स्पष्ट केला आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवावा याविषयी माझ्यावर आणि माझ्या टीमवर दबाव होता असं अमोल कोल्हेंनी म्हटलेलं आहे. तर मालिका टीव्हीवर दाखवायची असल्यास नियमावलीचं पालन करणं बंधनकारक असतं. त्या नियमांमुळे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान न दाखवण्याचा माझ्यावर दबाव होता असा दावा त्यांनी केलेला आहे. तर माझ्या नैतिकतेनं ही माझ्यावर दबाव होता. सलग 40 दिवस टीव्ही मालिकेवर महाराजांचं बलिदान दाखवलं असतं तर प्रत्येक कुटुंबातील अबालवृद्धांवर याचा परिणाम दिसला असता. आम्ही नैतिकता पाळली तरी आमच्या हेतूवर प्रश्न उपस्थित केले गेले. छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान पाहून तुम्हाला कोणता आनंद मिळणार होता का असा सवाल कोल्हेंनी केला. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीनं दाखवावा अशी कोणतीही सूचना शरद पवारांनी दिली नव्हती असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
महत्वाचा प्रश्न, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट हा गुंडाळण्यात आला का? स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवण्यासाठी कुणाचा दबाव होता का? होय, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवावा याविषयी माझ्यावर, माझ्या टीमवर दबाव होता.
तर आपण बघितलेलं आहे खासदार अमोल कोल्हे नेमकं काय म्हणतायत. त्यांनी जी मालिका केलेली होती त्या मालिकेमध्ये स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेचा शेवट हा वेगळ्या पद्धतीनं दाखवण्यासाठी आपल्यावर दबाव होता असं ते म्हणतायत. त्यामुळं आता हा दबाव नेमका कोण टाकत होता आणि कशा पद्धतीनं हा शेवट दाखवावा यासाठी दबाव टाकला जात होता असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि त्या व्यक्तीचा नेमका ज्यांनी हा दबाव टाकलेला होता त्यांचा हेतू यामागे नेमका काय असावा असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. संभाजी मालिकेचा शेवट गुंडाळला गेला का असा सवाल सुद्धा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीनं दाखवण्यासाठी माझ्यावर आणि माझ्या टीमवर दबाव होता असं खासदार अमोल कोल्हे म्हणतायत. तर शेवट बदलण्यासाठी आपल्यावर दबाव होता असं ते म्हणतायत आणि नियमावलीमुळे बलिदान न दाखवण्याचा दबाव होता असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर बलिदान दाखवल्यानं अनेकांवर परिणाम झाला असता असंही या ठिकाणी अमोल कोल्हे म्हणतायत. त्याच्यामुळे खासदार अमोल कोल्हे यांनी आपल्यावर दबाव होता असं म्हटलेलं आहे, पण शरद पवारांनी दबाव टाकला नव्हता असंही स्पष्ट केलंय. दरम्यान यावर प्रतिक्रिया देण्यासाठी राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी हे आपल्या सोबत आहेत. अमोल मिटकरीजी, स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेचा शेवट वेगळ्या पद्धतीने दाखवण्यासाठी आपल्यावर दबाव होता असं खासदार कोल्हे म्हणतायत, तुमची काय प्रतिक्रिया यावर?
त्यांनी एक स्पष्ट केलं पाहिजे, दबाव कोणाचा होता आणि जर साहेबांचा दबाव नव्हता तर मग दबाव कोणाचा होता हे त्यांनी औदार्य दाखवावं किंवा संभाजी महाराजांची भूमिका आपण करतो तसं धाडस दाखवावं.
हम्म हम्म
जसं संभाजी महाराज सरळ सांगत होते की असं असं आहे, तसं यांनी पण आपण मालिका केली ना, आपण पात्र केलं ना त्यांचं.
हम्म हां हम्म
प्रश्न असा आहे की हे स्टेटमेंट त्यांचं जर 2 वर्षापूर्वी आलं असतं किंवा पक्ष फुटीच्या अगोदर आलं असतं किंवा ते खासदारकीच्या शेवटच्या काळात होते त्यावेळेस आलं असतं मागच्या काळामध्ये, तर एक गोष्ट मान्य केली असती की यामध्ये काहीतरी तथ्य आहे.
हम्म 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 हम्म
पण गेल्या 15 दिवसामध्ये 300 करोडच्या घरात गेलेला छावा चित्रपट जो पोरांच्या मनामनात गेला आहे, विकी कौशलची एक संभाजी महाराजांची वेगळी प्रतिमा पोरांच्या मनामनात गेलेली आहे, या आसुयेपोटी त्यांनी हे केलेलं स्टेटमेंट या वेळेसचं आहे.
हम्म हम्म
या स्टेटमेंटला काही अर्थ नाही.
हम्म
एक काय म्हणतात त्याला की ईर्ष्या प्राप्त होणे, की लोकांना महाराष्ट्रात असं वाटत होतं का मी म्हणजे शिवाजी महाराज, मी म्हणजे संभाजी महाराज.
हम्म हम्म
पण ज्या पद्धतीने विकी कौशलनी हा रोल साकारला छावामध्ये, त्यानंतर आपण खूप बॅकफुटवर गेलो आहोत.
हम्म हम्म
या सगळ्या गोष्टीचं त्यांनी अवलोकन केलं असावं आणि त्यामध्ये आपल्या बाजूला थोडासा काहीतरी केविलवाणा प्रयत्न शंभूप्रेमींचा वळवण्याचा व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी हे आता नवीन वाद करणारं स्टेटमेंट केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यांनी हिंमत दाखवावी, जसे ते नेहमी हिंमत दाखवतो म्हणतात, शेवटपर्यंत सांगतात की मी फार हिंमतवान आहे.
हां
तर तुमच्यावर दबाव कोणाचा होता एकदा महाराष्ट्राला कळू द्या, नाव घ्या त्यांचं, घेऊन घ्या नाव एकदा.
हम्म हम्म मिटकरीजी, पण हाही सवाल उपस्थित होतोय की आता त्यांनी हे वक्तव्य का केलं असेल? तुम्ही जसं म्हणताय की ही वेळ त्यांनी का निवडली असेल, कारण आता निवडणुका नाहीयेत किंवा जास्तीत जास्त लोक त्यांच्याकडे वळवण्यासाठी कोणता असा योग आहे?
ही वेळ येस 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 हा योग असा आहे की ब्लॅक ब्लस्टर ठरलेला आहे छावा.
हां
छावाने पुष्पाचे पण रेकॉर्ड मोडले, 15 दिवसात 300 कोटीच्या घरात तो छावा गेलाय.
हां हां
आता यांचे अनेक चित्रपट फ्लॉप झाले, तुम्ही बघा, कारण ज्या पद्धतीनं ओरिजिनॅलिटी पाहिजे, म्हणजे अपील झालं पाहिजे एखादं पात्र, विकी कौशलचं पात्र अपील झालं शेवटपर्यंत, असं काही नाटकी अवसान त्यामध्ये नव्हतं.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळं साहजिक आहे की एखाद्याने एखादं पात्र साकारलं असेल आणि एखादं त्यापेक्षा चांगलं साकारत असेल तर असूया ईर्ष्या निर्माण होणं साहजिक आहे. त्यामुळे आता छावा सुपर डुपर झाला, त्या मला वाटते मनस्थितीमधून बाहेर निघण्याकरता स्वतःच्या मनाला आत्मिक समाधान मिळवण्यासाठी हे केलेलं स्टेटमेंट आहे आणि हा टायमिंग त्यांचा चुकलेला आहे.
हम्म हम्म
हा जर 3-4 वर्षापूर्वी त्यांनी हे वाक्य केलं असतं त्याला राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्व प्राप्त झालं असतं, पण आता त्याला महत्त्व प्राप्त नाही, कारण आता हा फक्त छावा सुपरहिट झाला त्या धर्तीवर केलेलं हे स्टेटमेंट आहे, जाणीवपूर्वक केलेलं स्टेटमेंट आहे, लक्षात घ्या, जाणीवपूर्वक.
हम्म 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 हम्म. तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. मिटकरीजी, धन्यवाद तुम्ही दिल्या या प्रतिक्रियेसाठी. तर छावा हा सिनेमा आता हिट झालेला आहे, त्याच्यामुळे जाणीवपूर्वक केलेलं हे स्टेटमेंट असल्याचं अमोल मिटकरी म्हणतायत.